आजचा अभंग आहे. काय खावे आता कोणीकडे जावे, गावात राहावे कोण्या बळे. कोपला पाटील गावीचे हे लोक, आता घाली भीक कोण मज. आता येणे चवी सांडिली म्हणती, निवाडा करीती दिवाणात. भल्या लोकी यास सांगितली मात, केला माझा घात दुर्बळाचा. तुका म्हणे याचा संग नव्हे भला, शोधित विठ्ठला जाऊ आता. याचा अर्थ आहे, पांडुरंगा, आता मी काय खावे, गावात कोणाच्या आश्रयाला जावे, मला या गावात आता भिक्षा तरी कोण घालणार. या गावच्या पाटलासह सर्व लोक माझ्यावर रागावले आहेत. सर्वजण मला उद्देशून म्हणतात, याने वैदिक पद्धत सोडून दिली आहे आणि याचा निवाडा आता सरकारकडून झाला पाहिजे. मी चांगल्या लोकांना माझी हकीकत सांगून पाहिली, पण माझ्यासारख्या दुर्बळाचा त्यांनी घात केला. तुकाराम महाराज म्हणतात, अशा लोकांची संगत बरी नव्हे, म्हणून मी विठोबाला शोधत जाईन. तुकाराम महाराजांच्या अभंगावर आक्षेप घेऊन देहू ग्रामाधिकाऱ्याने तुकारामांना गावाबाहेर हाकलून देण्याचा आदेश दिला. त्याप्रसंगी या अभंगातून ते आपल्या भावना व्यक्त करीत आहेत. हरिभक्तांचा उपदेश सर्वांनाच आवडेल असे नाही, म्हणून काही अभक्त अशा अभक्तांचा दुश्वास करतात. पण हरिभक्त भगवंतावर अवलंबून राहून आपला प्रचार आणि प्रसार चालूच ठेवतात, कारण त्यांना माहिती असते की केवळ हरिभक्तीमुळेच सामान्य जणांची सर्व दुःखातून मुक्तता होईल. असे हरिभक्त भगवंतांना प्रिय असतात. नच तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भाविता नच मे तस्मात् अन्यः प्रियतरो भुवि. अर्थात त्यांच्यापेक्षा म्हणजे हरिभक्तांपेक्षा मला अधिक प्रिय असा कोणताही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्यांच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. म्हणून समाजाचा कितीही त्रास झाला तरी हरिभक्त भगवत भक्तीचा प्रचार आणि प्रसार करण्याचे कार्य करीत राहतात. जय हरी विठ्ठल.